प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सोलापूर विद्यापीठ कबड्डी संघात वळसंगच्या आकाश नाईक यांची निवड. जत तालुक्यातील वळसंग येथील आकाश उमेश नाईक यांची सोलापूर विद्यापीठाच्या कबड्डी संघामध्ये निवड झाली आहे. ही निवड इंदोर, मध्य प्रदेश येथे 1 ते 5 ऑक्टोबर 2025 दरम्यान होणाऱ्या पश्चिम विभागीय आंतर विद्यापीठ कबड्डी स्पर्धेसाठी करण्यात आली आहे. आकाश नाईक यांच्या या यशामुळे वळसंग गावात तसेच जत तालुक्यात आनंदाचे वातावरण आहे. त्यांनी आपल्या उत्कृष्ट खेळ आणि मेहनतीच्या जोरावर विद्यापीठाच्या कबड्डी संघात स्थान मिळवले असून स्थानिक पातळीवरून विद्यापीठाच्या संघापर्यंतचा त्यांचा प्रवास प्रेरणादायी ठरला आहे. ग्रामस्थ, शिक्षकवृंद व क्रीडाप्रेमी यांनी त्यांचे अभिनंदन करत पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. आकाशने यापूर्वीही तालुका व जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांच्या कामगिरीचा सोलापूर विद्यापीठाच्या निवड समितीने सकारात्मक विचार करून त्यांची संघात निवड केली आहे. या यशामुळे गावाचा अभिमान वाढला असून आकाश नाईक राष्ट्रीय स्तरावरही जिल्ह्याचे व विद्यापीठाचे प्रतिनिधित्व करतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.